शेतकरी पेटला आणि प्रशासन झोपेत! असंच आज भंडारा जिल्ह्यातील परिस्थितीकडे पाहिलं तर स्पष्ट होतं. शेतकऱ्यांना बोनस प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित राहिल्यानं आज लाखांदूर तालुक्यात मोठी हालचाल पाहायला मिळाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख VinodDhore, RayatShetkariSanghatanaचे अध्यक्ष ज्ञानेश्वर राऊत आणि परिसरातील शेकडो शेतकरी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन निघालेले होते. त्यांची एकच मागणी, बोनसची रक्कम तात्काळ बँक खात्यात जमा करा. 11 नोव्हेंबरला दिलेलं निवेदन दुर्लक्षित राहिलं आणि म्हणूनच शेतकऱ्यांनी आज आत्मदहनाचा इशारा प्रत्यक्षात आणण्यासाठी मोर्चा काढला. परंतु परिस्थिती चिघळण्याआधीच लाखांदूर पोलिसांनी तातडीनं कारवाई आणि सर्व शेतकरी बांधवांना ताब्यात घेण्यात आलं. या संपूर्ण प्रकरणात सर्वात मोठं वक्तव्य आलं ते तालुका प्रमुख VinodDhore यांचं. त्यांनी मुख्यमंत्र्यांना थेट इशारा देत म्हटलं, शेतकऱ्यांचे बोनस जमा करा, नाहीतर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्या. आता प्रश्न असा की प्रशासन जागा होतं का, की शेतकऱ्यांचा संघर्ष आणखी तीव्र होणार? बोनस प्रश्नावर सरकारची पुढील भूमिका काय असेल याकडे भंडारा जिल्ह्याचे डोळे लागले.
आज दिनांक 17/11/2025ला आम्ही सर्व शेतकरी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करायसाठी जात होतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टीमार्फत आणि रयत शेतकरी संघटनेमार्फत मागील 8 दिवसाच्या पहिले आम्ही निवेदन दिलेलं होतं की आमचे बोनसचे पैसे तात्काळ शासनानं आमच्या खात्यामध्ये जमा करावे, उन्हाळी धानाचे पैसे तात्काळ शासनानं आमच्या खात्यामध्ये जमा करावे. ह्याकरिता मागील अनेक दिवसापासून अनेक निवेदनं देऊनसुद्धा महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि आज शेतकऱ्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. कारण दिवाळीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांच्या कळप्या ह्या पोहणी लागलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी जगावं की मरावं हा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर निर्माण झालेला आहे. मागील 1 वर्षापासून बोनसचे पैसे मिळालेले नाही, त्यामुळे आज दिनांक 17 तारखेला आम्ही आत्मदहन करू असा महाराष्ट्र सरकारला इशारा दिलेला होता. आणि जाण्याकरिता आम्ही जेव्हा आपल्या आपल्या साधनानं निघालो त्यावेळेस लाखांदूर पोलीस स्टेशनचे सन्माननीय ठाणेदार साहेब यांनी आम्हाला सर्व लोकांना ताब्यात घेऊन आज लाखांदूर पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे. म्हणून अशा सरकारला आम्ही एवढं सांगू इच्छितो की एकतर पक्षाचा म्हणजे आपण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्या, नाहीतर शेतकऱ्यांचे तुम्ही बोनस जमा करा.
निर्दयी सरकार आहे आणि शेतकरी विरोधी सरकार आहे. एक एक वर्ष जर ह्या मुख्यमंत्र्याच्या, आमदार खासदारांचे पगार नाही झाले तर ते मग आपल्या बायको पोराला कसे का पोचतील? मग शेतकऱ्यांचे आज 12 महिन्यापासून बोनसचे पैसे मिळत नाही, धान खरेदी केल्या जात नाही, उन्हाळी धानाचे पैसे मिळत नाही. मग आम्ही आपल्या मुलांच्या शिक्षण पाणी का आणि कसं करावं, हा एक शेतकऱ्यांच्या समोर मोठा बिकट प्रश्न पडलेला आहे. ह्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला मी सांगू इच्छितो की सरकार आता कमीत कमी डोळे उघडा, हापूच्या गोळ्या खाऊन झोपेचे सोंग घेऊ नका. कारण आता शेतकऱ्यांना हातातील मुठ्या एकदा खांद्यावर जर मांडला तर तुमचं काही खरं राहणार नाही.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत उके, लाखांदूर, भंडारा.